अरे हो,
काय
नोकरीला जायचं ना आपल्याला, या कंपनीत एक जागा खाली आहे.
अरे या कंपनीचे मालक माझ्या चांगल्या ओळखीचे आहेत. चल चल हो. हे पण आपण त्याच्या अगोदर जरा दाढी करून घेऊ, तुझी पण वाढली.
पण माझ्याकडे पैसे नाही.
अरे माझ्याकडे तरी कुठं आहे, आत्ताचा दवाखाना उघडला, फिकर मत करो, आपलं खातं आहे सगळीकडे.
या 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 साहेब, या या.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय हुकूम आहे?
काय नाही, दोन दाढी एक केस.
बसा ना साहेब, बसा.
बसा बसा बसा.
बस बाळ बस.
हा बस. काय ओळखलं की नाही?
ओळख
हा नाही, कमाल आहे. अहो तुमचे वडील आणि माझे वडील फार जुनेच नाही.
काय म्हणता
हा, माझ्या वडिलांनी आयुष्यभर तुमच्या वडिलांकडनं केस कापून घेतले. मी येत होतो त्यांच्याबरोबर.
तुम्ही?
नाही, पण त्यावेळी तुम्ही लहान होता.
हा हा
अहो तुम्ही केस कापण्याचा पहिला धडा या टाळक्यावर गिरवला.
हा असेल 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 असेल.
हा मग आहे मग. वा छान. बरं आहे मालक, आम्ही जरा टेलिफोन करून येतो, तोपर्यंत तुम्ही याचे केस कापून ठेवा, फर्स्ट क्लास कापून ठेवा, अगदी छान दिसला पाहिजे.
फोन? हा हा
चल आपण टेलिफोन करून येऊ.
यांच्यावर.
तुझ्याकडे तो नंबर असेल ना? अरे तो याचा नाही तर तो माझ्या डायरीत असेल. तू चल तर खरं. Good morning sir. फार दिवसांनी भेट होते नाही आपली?
What?
नाही, आपल्याकडे एक जागा खाली असं कळलं तेव्हा माझ्या मित्राला घेऊन आलो.
मग त्यांना पाठवून द्या, तुम्ही का आलात?
नाही, आपल्या ओळखीचा त्याला फायदा व्हावा म्हणून.
ओळख? I don't know you.
I don't know you sir.
No.
No, कमाल आहे. अहो तुमचे वडील आणि माझे वडील एकाच वेळी रेव्हेन्यू खात्यात नोकरीला होते. त्यावेळी नेहमी तुमच्या वडिलांबरोबर आमच्या घरी यायचे, हाफ पॅन्ट मध्ये, हाफ पॅन्ट मध्ये.
माझे वडील कुठेच नोकरीला नव्हते, त्यांचा धंदा होता इम्पोर्टचा.
हा, मग ते तुमच्या चुलते असले पाहिजे. काका काका, अंकल अंकल.
नॉनसेन्स.
नॉनसेन्स. बर, नाव काय आपलं?
You shut up.
You shut up. नाही नाही, हे इंग्रजी माणसाचं नाव वाटतं.
You get out.
पण नाव विचारलं म्हणून एवढं रागवायला काय झालं? नाही, तुमचे वडील आणि माझे वडील यांनी एकत्र काम केलं नसलं तरी तुम्ही आणि माझे मित्र यांनी एकत्र काम करायला काय हरकत नाही का?
या वेड्या माणसाला बाहेर करा.
जातो वेडा कोण तुम्ही नाही, पण मला
It's horrible.
मला बोलावलं, मला वाटलंच नंतर आपली ओळख पटणार म्हणून.
Oh you.
किमती दिसते.
एक तास होऊन गेला, फोन करून येतो म्हणून सांगून गेले तुझे बाबा, अजून कसे आले नाहीत?
नाही, ते माझे बाबा नाही.
काय मग कोण आहेत ते?
कोणीच नाही.
हा
मी रस्त्यावर उभा होतो, ते म्हणाले केस कापून घेतो का? मी म्हणालो हो. ते मला ते घेऊन आले.
घेऊन आले? अरे मग हजामतीचे पैसे कोण देणार? तुझा बाप?
नाही, माझ्याकडे पैसे नाही.
माझ्याकडे पैसे नाही आणि तुझा बापही नाही. जा बाबा जा जा जा. त्या आईला जाड्या दोन त्यांच्या केस तुझे फुकटची हजामत आमची बिन पाण्यानं.
Bombay, Delhi, Calcutta, Goa, Aden, Colombo and Madras. Out. आमचे साहेब कायम आउट असतात.
कुबेर साहेब आहेत काय?
काय तुमची कटकट आहे?
साहेब, कुबेर साहेब आहेत काय?
बोर्डावर काय आहे?
नाही तर.
बोर्डावर नाही तर मग ऑफिसमध्ये सुद्धा नाही तर.
बर मॅनेजर साहेब.
काय तुमची कटकट आहे? तुमच्यासाठी नाही, विडीचं सांगतोय. म्हणजे काय आहे, विडी एक आणि काड्या 10, अगदी आमच्या ऑफिस सारखं. हेड ऑफिस 1 आणि ब्रँच ऑफिस 8.
ते जाऊ द्या की हो, पण मॅनेजर साहेब आहेत काय?
आहे तो कामामध्ये. तर तुम्ही उद्या या, उद्या.
उद्या आला असतो, पण आज काम महत्वाचं आहे.
काय तुमची कटकट आहे? बिडीची बिडीची हो. हे बिडीचं काही खरं नाही, सिगरेट सुरू करायला पाहिजे.
करा की.
काय करा, परवडत नाही खिशाला.
परवडेल की हो.
परवडत.
आज फक्त सिगरेट ओढून सोडा.
हा हा, ओढून सोडू म्हणता. अरे वा वा वा, काय 4-5 आहे.
या घ्या, वडा वडा.
वाटतं.
हा, कसं वाटतंय?
ते आजच्यासाठी बरं वाटतंय, पण उद्यापासून पुन्हा बेडीवर यावं लागणार.
बरं वाटतंय. उद्यापासून मी सिगरेट वडा.
काय म्हणता? असे कुणाला भेटायचंय?
करा सुरू. हा, मॅनेजर साहेबांना.
असं म्हणता? या माझ्या बरोबर, या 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 हो या.
वाटून सोडा की हो.
ते सोडतील त्यांचा, तुम्ही चला इकडे ऑफिस चला.
बरं आहे की हो.
हा, ते मी बघतो, काही ना करू.
यांचं बघा.
या चल रे.
अहो टाका किंवा पान, सिक्वेन्स थांबलाय माझा.
हो टाकते, हा घ्या.
हे काय काम चाललंय?
हे कामाचं खेळ, खेळण्याचं काम आहे. या तुम्ही या पुढे.
सध्या कोणता पिक्चर चालला अलंकारला?
ते सोड रे, अमिताभ बच्चनचं दिवार बघ.
अहो हे आराम हराम आहे. इकडे इकडे
या आपल्या क्लास.
मिस्टर काम इकडे. अहो खाजवताय काय? अहो चला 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 चला.
हा पहा, तुमचा वजीर मी मारला.
हा,
तुमचा वजीर मी मारला.
कोणाचा वजीर मारला?
तुमचा.
माझा?
हो.
मी कोण आहे?
Head clerk.
आणि तुम्ही?
कारकून.
आणि मग आम्हाला न विचारता आमचा वजीर मारला ते काही नाही, या रविवारी तुम्हाला कामाला यावं लागेल.
म्हणजे? हा?
या रविवारी तुम्हाला कामाला यावं लागेल.
अहो पण साहेब, नजर चुकीमुळे मारला मी. हा पहा, तुमचा वजीर मी ठेवला.
जरा मूळ चुकली आमची.
हो साहेब.
हे आले ना, या ना, या या तुम्ही या साहेब. हो साहेब, हे यांचं काम आहे तुमच्याकडे थोडं.
अरे ऑफिस टाइम नंतर यायला सांग, मी कामात बिझी आहे, दिसत नाही.
हा हो, तुमचा वजीर मेल्याचं पाहिलं मी.
साहेब, नाही म्हणजे आम्ही बाहेर जाऊन टेंडर घेऊन आलोय.
मग ठेवा तिथं, सवडीला पाहिजे.
हा, हे बघा. हो पाय
तुम्ही हत्तीकडे या साहेब जरा. अहो त्यावर पेपर वेट ठेवा, कागद उडून जातील.
ठेवते.
काय ठेवलं?
बघ.
अहो हे दगडी पेपर वेट नव्हे हो.
हलक हलक.
हिरव हिरव हिरव.
हे हलक बरंच
बसा बसा, तुमचे पेपर पाहतो. अहो ड्युटी फर्स्ट.
किती आहे साहेब? किती आता काय आहे कागदात काय आहे?
टेंडर आहे ती.
असं आहे होय?
नाही, ते तुझ्या लक्षात नाही तसं.
महासभे याला साहेबांकडे घेऊन जा.
हो हो
आणि हे बघ, मी पाठवलंय म्हणून सांग.
हो,
हा.
या की हो मालक, या या या. साहेब, हे आमचे जागे साहेब आहेत.
हा, हे तर झोपलेलं आहे सर.
ते असंच असतं. साहेब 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 साहेब, मी महाशब्द आहे साहेब.
तुकारा सापरे.
अहो तुम्ही बोलवलं ना घंटी वाजवून.
मी झोपेत घंटी वाजवली?
हो, सवयीप्रमाणे. ही घंटी मी आलो.
हे कोण?
हे बेळगावचे लाकडं घेऊन आले.
कोणाची लागलं?
हे लाकडं नाही, टेंडर आणलंय.
हो, हे घ्या, आपले हेड क्लार्क साहेबांनी पाठवलंय.
हेड क्लार्क साहेबांनी पाठवलंय. तू नीट उभा राहा, बाहेर आधी.
माझं बाहेर काम असतं. येतो साहेब.
बसा बसा
बसा. कन्स्ट्रक्शन साठी लाकडाचे टेंडर आणले. भाव अगदी वाजवी करून सोडले बघा.
भावाचं विशेष नाही हो, 50 टनाची ऑर्डर देऊ, पण रिसीट मात्र 75 टनाची द्यावी लागेल. हा.